हाय, नमस्कार मंडळी. तर बघा, भोगी झाल्यानंतर हा संक्रांती दिवशीचा दिवस आहे बघा. व्हिडिओ टाकायला वेळ झाला आहे, तरी पण तुम्हाला तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हे बघा, सकाळी देवपूजा आवरून झालेली आहे, करून झालेली आहे. आदल्या दिवशीच सुगड मांडतात आणि आज वौसा मांडायचा असतो आमच्या इकडे. तर वौशाची पण मी सकाळ सकाळी देवपूजा झाल्या झाल्या सगळी तयारी करून ठेवलेली आहे. सगळं सामान साहित्य काय काय लागतं ते सगळं गोळा करून, पाने पाने आणून, ऊसांचे कांडके करून, परत ना जे काय काय लागतं पु दे वौसा मांडायसाठी ते सगळं मी गोळा करून ठेवलेलं आहे बघा. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक पण झालेला आहे बघा. आणि वौशाचं टायमिंग होतं तीनच्या नंतर घ्यायचं, म्हणजे वेळाने होतं वौशाचं टायमिंग. तर बघा, सकाळी मग व्यवस्थित सगळं पुरणपोळीचा स्वयंपाक करून, नैवेद्य विवेद्य दाखवून मग निवांत असं यायचं होतं. हे बघा, पुरणपोळी पण झाल्या आणि हे वौशाचं साहित्य अशा प्रकारे मी घेतलेलं आहे बघा. तर तीन सव्वा तीन वाजता मी वौसा मांडण्यासाठी घेतला जातो. तर आमच्या इकडे काय काय पद्धत असते बघा वौशाची. तर लग्न झालेल्या पहिल्या वर्षी जे आपण वटीत वौसा घेतो, म्हणजे कुणाचा पाच, कुणाचा अकराचा, कुणाचा पंचवीसचा, कुणाचा तीसचा, अशा प्रकारे वौसा असतो. तसंच मी आमच्या काकींचा वटीत घेतलेला होता. पहिल्या वर्षी पाचचा वौसा घेतलेला होता, त्यामुळं मा पाच पाच सगळं मांडायचं असतं बघा. मग मी सगळं इथं गोळा करून ठेवलेलं होतं. मग सव्वा तीनचं टायमिंग असल्यामुळे मग त्याच्यापुढे मी हो काही पाच पाच अशी पानं खाऊची आणलेली आहेत, मांडून घेतलेली आहेत बघा. नंतर मग सुपारी, खारी, खोबरं, खोबऱ्याच्या वाट्या आणि लवंग, दालचिनी, परत ना वेलदोडं असं सगळ्या प्रकारे इथं मांडले जातं बघा. हे बघा, अशा प्रकारे मी मांडून घेत आहे. गाजर, ऊसाचे तुकडे, कांडके अशा प्रकारे मांडलं जातं. जिकडची तिकडची पद्धत कशी वेगवेगळी असते, त्यामुळे कोण कोण कसं दरवर्षीच पदरात घेतं तसं नाही. आमच्यात पहिल्या वर्षी फक्त ज दरवर्षी असा वौसा मांडला जातो. आपण कितीचा वौसा घेतला आहे तो वौसा मांडायचा आणि मग नंतर वौसायचं. तुळशीला पहिल्यांदा वौसायचं आणि मग नंतर आपल्या तिथल्या बायकांना बोलवून हळदी कुंकू ववसण्याचा कार्यक्रम करायचा असतो. हे बघा, अशा प्रकारे मी मांडत आहे. काय काय महिलांचा कसा जास्त पंचवीसचा, तीसचा, कोणाकोणाचा पन्नासचा मोठा असतो. पण कसं असतं, कुणाला कसं अवेलेबल सामान होत होतं न होत असतं नसतं. आता कसं काय काय ठिकाणी ऊस मिळतो, काय काय ठिकाणी पानं ऊस असतो नसतो. खेडेगावातनी कसं असतं तसं सिटीत सगळं मिळेलच असं नसतं. त्यामुळे आत्ताच्या मुली कसं पाचचाच वौसा घेतात, म्हणजे कसं आत करायला पण सोपं जातं, मांडायला पण सोपं जातं. मग नंतर वौसा मांडल्यानंतर मी सगळ्याला हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे बघा. हळदी कुंकू लावून सगळ्यामध्ये तिळगुळ पण, फुलं, तिळगुळ असं सगळं व्यवस्थित पूजा करून घेतलेलं आहे. आणि नंतर नैवेद्य सकाळी दाखवलेलं तरी पण मी आत्ता पण नैवेद्य दाखवलेला आहे. वौसा दिवशी महिलांचा उपवासच राहतो, वौसा म्हटल्याशिवाय काय खायचं नसतं वौसा घेतल्याशिवाय बघा. अशा प्रकारे तिळगुळ पण ठेवून घेतलेले आहेत सगळीकडे. आणि अशा प्रकारे मी नैवेद्य दाखवून घेतलेला आहे बघा. नंतर मग आपला घरातला ओवसा मांडून झाला की मग आपण तुळशीला पहिल्यांदा ओवसायचं असतं बघा. सकाळी आंघोळ करताना संक्रांतीच्या दोन दिवशी पाण्यात तीळ टाकलं जातं आणि आंघोळ केली जाते बघा. आणि मग नंतर तुळशीला पाणी घालून तुळशीला पहिल्यांदा हळदी कुंकू, गावाकडं कसं असतं सकाळ सकाळी सगळ्या महिलांना हळदी कुंकू लावायला जातात, पण इकडं कसं कुणाला म्हणजे मी तुळशीलाच फक्त पाणी घालते आणि हळदी कुंकू लावते. अशा प्रकारे तुळशीला पहिल्यांदा ओवसायचं असतं, तुळशीला हळदी कुंकू द्यायचं असतं. आमच्या इकडे रामाचा ओवसा, सीतेचा ओवसा, जलमजोगी ओवसा, रामाचा ओवसा, सीतेचा ओवसा, जलमजोगी ओवसा असं म्हणतात बघा. तीन वेळा असं डोक्याला तांदूळ लावून ओवसलं जातं. कुठे कुठे क ज्याची त्याची म्हणायची पद्धत वेगळी असते. कुठे कुठे आला पदरात घ्या पदरात असं काय काय म्हणतात, मी बघितलं, पण आमच्या इकडे तसं म्हणतात. मग नंतर ओवसा घेऊन झाल्या झाल्या आपण कसं ओवसा झाकायचा असतो, झाकून ठेवायचा असतो, त्याच्यावर आपण नंतर बघायचं नसतं, म्हणतं की ओवसा उघड्यावर सोडायचा नसतो, म्हणून मी पटकन त्याच्यावर हिरवा पीस असा झाकून ठेवलेला आहे बघा. नंतर मग पाच वाजता हे म्हणणं, आता हे बघा हे सामान मी सगळं गोळा केलेलं आहे, तर हे सामान कशासाठी चला तर मी तुम्हाला पुढे सांगतेच बघा. ही दोन विड्याची पानं घेतलेली आहेत, मुळा, गाजर. तर हे ना आम्ही जर शनिवारी बापूंच्या उपासनेसाठी केंद्रात जातो ना तर तिथं ही अशी प्रपत्ती पूजा असते, दरवर्षीच संक्रांतीच्या वेळी असते बघा. हो बघा इथं ही अशा प्रकारे पूजा मांडलेली आहे आणि भरपूर प्रमाणात महिला आलेल्या होत्या बघा. पूजा मांडलेली आहे. पहिल्यांदा तर हे केलं जातं, कहाणी वाचून दाखवतात पहिल्यांदा, म्हणजे काय आहे ह्याचं महत्त्व, प्रपत चंडिका प्रपत्ती हे असं दरवर्षी आम्ही केले जातो. म्हणजे इथं काय आता हे नऊ प्रदक्षिणा हनुमान स्रोत वाचत जातात, नऊ नऊ प्रदक्षिणा घालायच्या आणि मग नंतर सगळ्यांनी जे वे विडा बांधून आणले आणलेला असतो ना मुरचुंडी, म्हणजे खाऊच्या पानात मीठ, मोहरी आणि कापूर असं बांधून सगळ्या प्रत्येक महिलांना, आणि ते सगळं ताट त्यांनी आधी चिठ्ठी म्हणजे लिस्ट पाठवलेली असते काय काय भाज्या सगळ्या, तिळाचं तेल, नारळ अशा प्रकारे सगळं आणायचं असतं बघा. आणि मग ते आपल्या ह्याची आपल्या घराची म्हणजे आपल्या घरावरची दृष्ट असते ती दृष्ट काढून टाकली जाते बघा. आणि अशा प्रकारे मग इथं मग नंतर आरती पण केली जाते आणि मग अशी पूजा केली जाते. तिथं पावलं असतात ना, ती पावलाचं हळदी कुंकू लावायचं, फूल ठेवायचं आणि म्हणजे ओगा हे इथं पावलं दाखवलेले आहेत. हे दुसऱ्या ग्रुपवर व्हिडिओ आलेला आहे मुंबईचा, तो मी पाठवले म्हणजे ठेवलेला आहे बघा. आमच्या इथं पण अशाच प्रकारे केलं जातं दरवर्षी.
मस्तपैकी छान पूजा आणि आपल्या जे काही हे आहे म्हणजे दृष्ट थोडक्यात.